हॅलो गाईज, नमस्ते. मी अपर्णा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Aparna Lugade Navale. तर आज मी मस्त मस्त रेडी झालेली आहे, स्काई सुद्धा रेडी झालेली आहे आणि तुम्ही पण रेडी झाला आहात का? कशासाठी ते सांगतेच थोड्या वेळात. आता आम्ही पोचलो आहोत देजॉन साऊथ कोरियामध्ये. इकडे लक्ष्मणजी सुद्धा मस्त रेडी झालेले आहेत आणि कार चालवत आहे. आणि कारच्या बाहेर बघा किती सुंदर व्ह्यू आहे. थंबनेल वरून तर तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्लॉग कशावर आहे, पण सगळी डिटेल्स मी तिकडे गेल्यानंतर तुम्हाला सांगते. तर आता आम्ही आलो आहोत क्रीब इथे, जे की देजॉनमध्ये आहे. आता आपण कारचा नंबर नोंदवणार आहोत. कारचा नंबर नोंदवून झाला आणि कार पार्किंग झालेली आहे. तर आता आतमध्ये जाऊन बघूयात काय काय अरेंजमेंट केलेली आहे आणि फोटो वगैरे सुद्धा घेणार आहोत. तर आता फायनली फ्रेंड्स, या दिवसाची खूप दिवसांपासून वाट बघत होतो आणि तो दिवस आज आलेला आहे. आजचा दिवस आहे लक्ष्मणजींचा ग्रॅज्युएशन डे. फायनली त्यांना डॉक्टर पीएच डी ही पदवी मिळालेली आहे. ही आमच्यासाठी खूप खूप अभिमानाची गोष्ट आहे. माझ्या आधी हा दिवस लक्ष्मणजींसाठी आणि त्यांच्या आई वडिलांसाठी म्हणजेच अण्णा मम्मींसाठी खूप मोठा आहे. लक्ष्मणजी मूळचे वाळूज देगाव, मोहोळ, सोलापूर येथील आहेत. या छोट्याशा गावातून त्यांनी त्यांचं शालेय शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर पुढील शिक्षण त्यांनी पुणे येथून पूर्ण केलं आणि मग ते इथे साऊथ कोरियामध्ये आलेले आहेत. इथे त्यांनी त्यांच्या पीएच डीचा अभ्यास पूर्ण केला आणि आज त्यांना डॉक्टर ही पदवी मिळालेली आहे. त्यांनी त्यांच्या आई वडिलांचे नाव मोठे केलेले आहे, त्यांनी वाळूज देगावचे नाव मोठे केलेले आहे आणि आज सोलापूरचेही नाव अभिमानाने उजळून टाकलेले आहे. कारण आता ते सोलापूरचे लुगडे यांचे जावाई म्हणून त्यांनी आमचेही नाव तितक्याच अभिमानाने उजळून टाकलेले आहेत. खरंच एका छोट्याशा गावातून सुरू झालेला हा प्रवास जागतिक पातळीवर येऊन पोचलेला आहे. असं म्हणतात की स्वप्न मोठं असलं की गाव लहान पडत नाही आणि त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे लक्ष्मणजी. अण्णा मम्मींनी केलेल्या कष्टाचं आज सोनं झालेलं आहे. त्यांच्या प्रत्येक त्यागाला आज यशाचं फळ मिळालेलं आहे. घरातून दूर राहून परदेशात संघर्ष करून दिवस रात्र मेहनत घेऊन लक्ष्मणजींनी हे यश मिळवलेलं आहे. आज त्यांच्या डोक्यावरची ही टोपी फक्त पदवी नाही तर अनेक वर्षांच्या परिश्रमाची ही शान आहे. आज माझ्यासाठी हा फक्त ग्रॅज्युएशन डे नाही तर तर आयुष्यातला सर्वात अभिमानाचा क्षण आहे. हे बोलताना सुद्धा माझ्या अंगावर काटे येत आहेत. देवाकडे फक्त एकच प्रार्थना करते त्यांची प्रगती अशीच सुरू राहो. अभिनंदन करण्यासाठी लक्ष्मणजींच्या मॅम सुद्धा आलेले आहेत. आजच्या कार्यक्रमासाठी मॅडम आमच्यासोबत दिवसभर असणार आहेत. फोटोशूट झाल्यानंतर आता आम्ही लंचसाठी निघालो आहोत. आता आम्ही पोचलो आहोत इंडी रेस्टॉरंट, जे की इंडियन रेस्टॉरंट इन देजॉनमध्ये आहे. कोरियातील हे एक फेमस इंडियन रेस्टॉरंट आहे. इथे येण्याआधी आपल्याला रिझर्वेशन करावं लागतं. आमचं रिझर्वेशन ऑलरेडी झालेलं आहे. जेवण वगैरे आलेलं आहे. मस्त जेवण वगैरे केलं. आता जेवण करून आम्ही निघालो आहोत मेन युनिव्हर्सिटीकडे. मेन युनिव्हर्सिटीच्या एंट्रन्सवरच बुके वगैरे ठेवलेले असतात, ते शूट करायचं राहून गेलं. आत आल्यावर सगळ्या देशांचे झेंडे इथे दिसत आहेत आणि हा आहे आपल्या भारताचा झेंडा, जे की आमच्यासाठी, तुमच्यासाठी, सर्वांसाठी हे प्राऊड मुमेंट आहे. आता फक्त कार्यक्रमासाठी पंधरा मिनिटे उरलेली आहेत, त्यामुळे आम्ही घाईघाईमध्ये आतमध्ये निघालो आहोत, कारण की आपल्याला आता लक्ष्मणजींना कोट आणि टोपी सुद्धा सर्वात आधी घालायची आहे. वरती फॅमिलीसाठी बसण्यासाठी सोय आहे आणि खाली ग्रॅज्युएट होणाऱ्यांसाठी व्यवस्था आहे. कार्यक्रमाची सुरुवात चार मुलांनी गाण्यानी केली. त्यानंतर स्टेजवर नामवंत सायंटिस्ट आलेले आहेत, ज्यांच्या हस्ते आज पदवी प्रदान करण्यात येणार आहे. सर्वात आधी कोरियन राष्ट्रगीत गायले गेले. त्यानंतर काही भाषणं झाली. कार्यक्रमाचे स्वरूप कसे आहे त्यासाठी हे बुक दिलेले आहे. त्यामध्ये लक्ष्मणजींचं नाव सर्व सर्वात प्रथम आहे. त्यांना एक्सलन्स अवॉर्ड सुद्धा मिळालेला.
따뜻한 축하의 인사를 함께 나눠주셨습니다. 네, 정말 고생 많. 이어서 나왈레 락스만 우다브 박사님 무대로 모시겠습니다.
Look, look, Dada.
어서 오십시오. 네, 지금부터 상장 전수해드리겠습니다. 상장 이학 박사 나왈레 락스만 우다브 첨단 바이오 융합 내용 같습니다. 축하드립니다. 네, 이미 한국에서 오랜 기간 공부를 하셔서 한국식으로 인사를 계속 해주고 계세요.
Look, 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 Dada is there. Can you see?
네, 진심으로 축하드리겠습니다. 한국어도 모두 이해하고 계시고요. 이어서 장
Finally तो क्षण आलेला आहे. लक्ष्मणजी स्टेजवर गेले आणि त्यांना डॉक्टर ही पदवी प्रदान करण्यात आलेली आहे. त्यांना मिळालेले सन्मान हे पुढील प्रमाणे आहे. पहिलं real gold plated name plate, ज्यावर डॉक्टर लक्ष्मण असे लिहिलेले आहे. मेड इन जर्मनी पेन, त्यावर त्यावर सुद्धा डॉक्टर लक्ष्मण असे लिहिलेले आहे. पीएच डी डिग्री, जे की इंग्लिश आणि कोरियन भाषेमध्ये आहे.
एक्सेलन्स अवॉर्ड, संशोधनातील सर्वोत्कृष्ट कार्यासाठी हा अवॉर्ड त्यांना देण्यात आलेला आहे. सुमारे साठ हजार इतकी रक-, रोख रक्कम सुद्धा देण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने कार्यक्रमाचा समारोप झाला. शेवटी एक ग्रुप फोटो घेण्यात आला. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये लक्ष्मणजींना भरभरून अभिनंदन करा. मी आपल्या सर्वांच्या वतीने लक्ष्मणजींना खूप खूप अभिन-, अभिनंदन करते. आजचा व्लॉग इथेच एंड करते. पुढे, पुढे काही फोटो ॲड करत आहे, ते नक्की बघा. आणि bye bye. Like share subscribe करा आणि हो, हाईप करायला विसरू नका.